सर, आणि ना एवढं सगळं काम करत असताना कॅन्सरसारखी गोष्ट तुमच्या आयुष्यात आलेली आणि त्या दरम्यानही तुम्ही काम करत होतात. मी तुमचा इंटरव्ह्यू केला होता एका मालिकेच्या निमित्तानं आणि मी व्हॅनिटीतनं बाहेर आल्यानंतर मला प्रश्न पडला होता की एवढी एनर्जी कुठून येते, कारण मी अनेकांना बोलताना ऐकलंय त्या आजाराबद्दल, मी माझ्या जवळच्या माणसांना बघितलंय सफर होताना.
हो,
हे अजिबात सोपं नाहीये. ते केमो, ती औषधं, तुम्हाला मेंटली फिजिकली इतका त्रास होत असतो, आर्थिकदृष्ट्या सुद्धा संपतो माणूस, इतकं खर्चिक आहे ते सगळं.
पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या सुद्धा पूर्ण संपतो माणूस.
तुम्ही कसं उभं राहिलात त्या सगळ्यात?
नाही, मी मानसिकरित्या प्रचंड नाही, मी खचतच नाही.
खचले होतात? नाही नाही.
नाही, एक रात्र फक्त माझी फार वाईट गेली. ज्या दिवशी मला सांगितलं ना तुम्हाला कॅन्सर झाला, ती रात्र फार वाईट गेली. घरी एकटाच होतो, घरात कुणालाच सांगितलेलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं, सगळ्यांना बसवलं आणि सांगितलं असं असं एक छोटीशी आयुष्यात एक गडबड झाली आहे म्हटलं, छोटीशी, तर ते असं असं झालं आहे, आता एक वर्ष काम नाही करता येणार आणि आपल्याला लगेच उद्या ॲडमिट व्हायचं आहे.
हम्म.
आणि एकदम सगळे रडायला लागले. मी सगळ्यांजवळ घेतलं, मीच समजून, मला जर आजार झाला आणि मीच समजावून सांगतोय सगळ्यांना, अरे काय नसते कॅन्सर बिन्सर मला नाही सांगू शकत, अरे त्याला तो आलाय त्याला मी पाठवून देणार परत.
वाव,
आणि साधारण मला असं वाटतं की तो औषधं तुम्हाला नाही बरं करत, तुम्ही तुम्हाला बरं करता. अत्युच्च जगण्याची इच्छा आणि अशा वेळेला तुमचं निर्व्यसनी असणं तुम्हाला कामी येतं. मग खूप लोक म्हणाले, अरे शरद तर सुपारी पण खात नाही, त्याला कॅन्सर कसा झाला?
कसं काय झालं? हां.
त्याच्यामुळं कॅन्सर होतो किंवा नाही होत त्याच्यावर नसतं अवलंबून, पण कॅन्सरामधनं बरा होण्यासाठी मात्र निर्व्यसनी असणं हे शंभर टक्के उपयोगी पडतं. ह्याचं कारण तुमचे सगळे ऑर्गन्स नॉर्मल असतात. दारू पिऊन पिऊन लिव्हर खराब झालेली नसते, तुमच्या किडण्या गेलेल्या नसतात, सगळ्या शाबूत असतात, ठणठणीत असता तुम्ही. आणि मग अशी जर वादळ आलं तर त्याला परतवायला तुमचं शरीर, तुमचे सगळे ऑर्गन्स ताकदीने उभे राहतात आणि मग तुम्ही परतवून लावता त्याला.
हम्म.
म्हणून निर्व्यसनी असणं फार गरजेचं आहे. निर्व्यसनी असून कॅन्सर कसा झाला हा बावडासारखा प्रश्न आहे. कॅन्सरमधून हा बरा कसा झाला आणि एवढा पुन्हा सशक्त होऊन एवढं काम कसं करतोय, त्याला निर्व्यसनी असणं हे फायद्याचं ठरलं आहे.
हम्म, हम्म. कारण कट्टू काही महिन्यांनंतर मी तुम्हाला बघितलं आणखीन एका कार्यक्रमाच्या सेटवर, मी म्हटलं की हे किती छान आहे की या सगळ्यातनं ते बरे होऊन पुन्हा कामाला लागले. कारण सोपं नाहीये अभिनय करणं, तुमची एनर्जी पणाला लागते आणि that to तुम्ही सातत्यानं रंगभूमी करताय, ज्याच्यामध्ये तुमची एनर्जी, तुमचा आवाज सेज it all, प्रेक्षकांची प्रतिक्रिया काय आहे आणि आपलं काम आहे.
अरे म्हणजे काय,
सो ती एनर्जी लगेच आली का? काम, कामच ते टॉनिक आहे की बाबा, हम्म, कामच ते टॉनिक आहे.
काम काम काम. म्हणजे किमोथेरपी चालू असताना राजेश देशपांडे आला, म्हणाला हिमालयाची सावली करायची, करशील का?
हम्म. हो हो हो.
तर म्हटलं बघ मी करायला आवडेल मला, पण हे असं आहे सगळं, मला साधारण चार महिने तरी काहीच करता येणार नाही. चार महिन्यानंतर किमोथेरपी संपतील, संपल्यानंतर पण लगेच मी बरा होईन मला काहीच माहीत नाही आहे. म्हणजे मी का सांगतोय मी बरा होणार आहे, पण तुझे पैसे लागलेत तर तू बघ, चार पाच महिने थांबायचं माझ्यासाठी का दुसरा अभिनेता घेऊन काम नाटक करायचं, तर तू करावंस दुसऱ्याला घेऊन असं मला वाटतंय, कोणाचंही नुकसान मला करायचं नाही.
हा.
तर तो म्हणाला मला फक्त शब्द दे की बरा झालास की पहिलं नाटक तू हिमालयाची सावली करशील तर मी थांबतो.
त्या प्रेस कॉन्फरन्सला मी पाहिलं होतं तुम्हाला
हां, ते म्हटलं काय सांगतोस, पण देव कसा असतो बघ, तुम्ही जर फाईट करायला तयार राहिलात ना तर बरं झाल्यानंतरचं पहिलं काम चार महिने आधी रेडी आहे. अरे ह्याच्यासारखा आनंद नाही अभिनेत्याला की मी आजारात आहे, आता आजार संपल्यानंतर काम शोधायचं नाही की दहा लोकांना सांगायचं आता मी बरा झाले मला घ्या, ऑलरेडी रेडी आहे, थांबलेत लोक तालमीसाठी.
की काम थांबलंय आपल्यासाठी.
ह्याच्या एवढा आनंद काय, ह्याच्या एवढं काय असायला पाहिजे, सुख आणि श्रीमंत ह्याच्यापेक्षा काय पाहिजे.
सर, पण शून्य पॉईंट शून्य टक्के तरी तुम्हाला डाऊट होता का की मी आत्ता जे करतोय मी उद्या याच ताकदीने याच एनर्जीने करू शकेन का?
हो, डाऊटच नाही माझ्याकडे, माझ्या डाऊट नाही अजिबात.
वाव, <laughs> क्या बात है.
मी एक हजार टक्के असंच दणदणीत काम करणार, परत तेच चोवीस तास काम, ड्रायव्हिंग, तेच परत सगळे प्रवास, इकडे नाटकाचा प्रयोग, तिकडे शूटिंग, तिकडे व्याख्यान, ते धनाधन चालू.
हम्म.